नमस्कार, मी पंजाब डख. तर शेतकऱ्याला सांगू इच्छितो की तुम्ही काय करा, आणखीन सव्वीस सत्तावीस पर्यंत तुम्ही काय करा, आणखी शेतीचे कामे करून घ्या. पण तोपर्यंत काय होणार आहे, राज्यात चांगलं सूर्यदर्शन राहणार आहे, थोडं वारं सुटल, पण हे अंदाज लक्षात येतात. पण राज्यातल्या सर्व शेतकऱ्याला सांगू इच्छितो की राज्यामध्ये सत्तावीस ऑगस्ट, अठ्ठावीस ऑगस्ट, एकोणतीस आणि तीसच्या दरम्यान राज्यात सुरुवात सांगायची झाली तर सत्तावीस ऑगस्टपासून घेऊ. सत्तावीस ऑगस्टमध्ये सांगायचं झालं तर पूर्व विदर्भाकडून पावसाला सुरुवात होणार आहे. म्हणजे तो पाऊस काय होणार आहे, नागपूर, वर्धा, भंडारा, गोंदिया, चंद्रपूर, यवतमाळ, अमरावती, अकोला, बुलढाणा, वाशिम, हिंगोली, नांदेड ह्यापर्यंत काय होणार आहे, सत्तावीस तारखेला तिथपर्यंत तो पाऊस सुरुवात होणार आहे. त्याच्यानंतर सत्तावीस तारखेला काय होणार, तो पाऊस परत थोडा काही भागात मराठवाड्यामध्ये देखील येणार आहे, म्हणून हा अंदाज लक्षात यायचा. पण त्याच्यानंतर काय झालं की अठ्ठावीस तारखेला तुम्हाला सांगू इच्छितो की अठ्ठावीस तारखेला म्हणजे पूर्व विदर्भाचे सहा आणि पश्चिम विदर्भाचे अकरा जिल्हे ते ते ओलांडून परत काय होणार आहे, मग नंतर ते पाऊस परभणी जिल्हा, नांदेड जिल्हा, हिंगोली जिल्हा, त्याच्यानंतर लातूर जिल्हा, बीड जिल्हा, धाराशिव, त्याच्यानंतर संभाजीनगर, त्याच्यानंतर बुलढाणा, इकडं जळग जळगाव, त्याच्यानंतर इकडं सोलापूर तिथपर्यंत जाणार, म्हणजे सत्तावीस अठ्ठावीसच्या दरम्यान. आणि तसा तो पाऊस काय होणार आहे म्हणजे सांगली, सातारा, कोल्हापूर, अहिल्यानगर आणि त्याच्यानंतर नाशिक, धुळे, नंदुरबार, जळगाव आणि ह्या पट्ट्यामध्ये ते पट्ट्यापर्यंत जाणार आहे. म्हणजे हे लाग म्हणजे सत्तावीस ऑगस्ट, अठ्ठावीस आणि एकोणतीसच्या दरम्यान जवळपास म्हणजे पाऊस सगळीकडेच म्हणजे थोडा पडणार, पण मागं जसं पडलं तेवढं प्रमाण राहणार नाही, म्हणून हा अंदाज लक्षात. तसा पाऊस पडणार आहे फक्त कधी की काय होणार आहे म्हणजे अठ्ठावीस तारखेला एकदा आणि तीस तारखेला एकदा. तीस ऑगस्टला काय होणार आहे की म्हणजे पूर्व विदर्भ म्हणजे नागपूर, वर्धा, भंडारा, गोंदिया, चंद्रपूर, यवतमाळ, वाशिम, हिंगोली, नांदेड, परभणी, त्याच्यानंतर लातूर, त्याच्यानंतर काय होणार आहे इकडं जा जालना, इकडं जालना, त्याच्यानंतर बुलढाणा, अमरावती, अकोला, म्हणजे ह्या पट्ट्यामध्ये काय होणार आहे तीस आणि एकतीस तारखेला काय होणार आहे, थोडा तीस तारखेला जरा चांगलाच पाऊस पडणार आहे, सारखा म्हणजे रिमझिम रिमझिम पण जोरात राहणार आहे, हे लक्षात. फक्त शेतातून पाणी बाहेर निघणार आहे फक्त, आणि काही भागामध्ये काय होणार, हे सगळ्यात महत्त्वाचं सांगायचं झालं तर हे पाऊस जास्त विदर्भातच जास्त पडणार आहे, म्हणजे विदर्भाकडे जरा जास्त राहणार आणि त्याच्यामध्ये मराठवाड्यामधले काही जिल्हे घेणार आहे, म्हणून हे लक्षात यायचं. पण सत्तावीस अठ्ठावीस तारखेला तुम्हाला एक सांगू इच्छितो की सत्तावीस अठ्ठावीस एकोणतीसचा पाऊस काय होणार आहे म्हणजे सोलापूर जिल्हा इकडं लातूर, धाराशिव इकडं, त्याच्यानंतर सांगली, सातारा, सोलापूर, कोल्हापूर, त्याच्यानंतर अहिल्यानगर ह्या भागामध्ये तिकडं जाणार आहे, म्हणून हे लक्षात यायचं. पण राज्यात सांगायचं झालं तर म्हणजे सगळ्यात जास्त पाऊस काय होणार आहे पूर्व विदर्भ आणि पश्चिम विदर्भ आणि त्याच्यानंतर मराठवाड्याच्या काही जिल्ह्यामध्ये जरा जास्त राहणार आहे, म्हणून हा अंदाज लक्षात यायचा. ज्या शेतकऱ्यांचे फवारण्याची कामे असतील तर तो फवारणी करून घ्या.
खतं घालायचे तर खतं घालून घ्या. त्याच्यानंतर काय होणार आहे आणि सगळ्यात महत्त्वाचं म्हणजे त्याच्यानंतर कोल्हापूरवाले, त्याच्यानंतर पुणे, त्याच्यानंतर सांगली, त्या शेतकऱ्यासाठी आनंदाची बातमी. कारण की काय झालं तिकडं म्हणजे एवढा काही मोठा पाऊस येणार नाही, पूर येणे पूर परिस्थिती काही निर्माण होणार नाही. त्याच्यामुळं पुणेकरांनी लातूर नांदेड आपलं कोल्हापूर कोल्हापूर सांगली साताराकडल्या शेतकऱ्यांनी काही चिंता करायची गरज नाही. कारण की तुम्हाला सांगू इच्छितो एवढा काही पाऊस नाही. पण त्याच्यानंतर एक तारखेच्या नंतर तुम्हाला एक सांगू इच्छितो तीस एक एक सप्टेंबर दोनच्या दरम्यान सांगायचं झालं तर गुजरात, राजस्थान आणि मध्य प्रदेश तिकडं जरा जास्त पाऊस पडणार आहे. त्याच्यामुळे आपल्या महाराष्ट्रातल्या पावसाचा जोर कमी होणार आहे, म्हणून हे लक्षात यायचं. सध्या तरी महाराष्ट्रात असं एवढा काही मोठा पाऊस नाही, म्हणून हा अंदाज लक्षात यायचा. राज्यात फक्त आता म्हणजे सत्तावीस ते तीस, सत्तावीस, अठ्ठावीस, एकोणतीस, तीसच्या दरम्यान तेवढाच पाऊस पडणार आहे, म्हणून हा अंदाज लक्षात यायचा. अचानक वातावरणात बदल झाला तर उद्या लगेच एक मेसेज दिला जाईल. धन्यवाद.